महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे डोंबिवली शहर संघटक तथा कार्यसम्राट सरपंच हेदुटणे तकदीर दशरथ काळण यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात थाटात आयोजित करण्यात आला होता. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. त्यांना निरोगी आरोग्याच्या तसेच राजकीय वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तकदीर यांनी हेदुटणे गावामध्ये आमदार राजू पाटलांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामांचा धडाका लावला असून आज हेदुटणे गावाच्या स्मार्ट डिजिटल जिल्हा परिषद शाळेपासून सर्व सिमेंट कॉन्क्रीटकरणचे रस्ते आपल्याला तकदीर यांच्या पाठपुराव्याने झालेले पाहायला मिळतात. वेळोवेळी नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेता विविध आरोग्य शिबिरे तसेच गावातील घराघरात विविध शासकीय योजना शिबिरे घेत सर्व गोरगरीब जनतेपर्यंत काळण पोहोचले आहेत. त्यांच्या मनमोकळ्या स्वभावामुळे नागरिकांच्या सुखादुखात ते आवर्जून उपस्थित असतात. त्यामुळे गावातील नागरिकांचे त्यांच्यावर प्रेम आहे हे मात्र त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात नागरिकांनी मोठी गर्दी करून दाखवून दिलं आहे.
भाईचा बड्डे वाजले 12, अरे भाईचा बड्डे वाजले 12, कंपनी पार्टनर आमदार 13. अरे गा बिल्डरच्या गाठी मंदी, गा बिल्डरच्या गाठी मंदी कचकन घुसलाय रे रा. रा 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 ए. भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, टाणा भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, टाणा भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, टाणा भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, भाईचा बड्डे, टाणा.
रा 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 खतरनाक.
कल्याण ग्रामीणमधल्या एका अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे की ज्यांना लोक जनसेवक म्हणून ओळखतात. सन्माननीय आमदार राजूदादा पाटील यांचे अतिशय निकटवर्तीय, विनोददादा पाटील यांचे एक विश्वासू आणि हेदुटणे गावचे आदर्श कार्यसम्राट सरपंच, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर संघटक आणि राजकीय, सामाजिक, धार्मिक इतर सर्व क्षेत्रात या ग्रामीण भागात अग्रेसर असणाऱ्या एक तरुण व्यक्तिमत्व म्हणून सन्माननीय तकदीर काळण साहेबांकडे बघितलं जातं. ही आपण आज जी गर्दी आहे इथे, या गर्दीमधून तुम्ही बघत असाल की त्यांच्यावर किती अलोट प्रेम लोकांचं इथे आहे. ह्या जनसेवकाला लोक नेहमीच मान सन्मान देत असतात, कारण ते जनतेसाठी काम करत असतात, ते ग्राउंडला उतरून काम करत असतात. कधीही कोणत्याही गोष्टीचा मागे पुढे विचार न करता त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक अडचणी ते लोकांचे कंप्लीट करून त्यांना न्याय देत असतात. आणि या अशा जनसेवकाला शुभेच्छा देण्यासाठी आज आपण बघत आहात इथे खूप सारी अलोट गर्दी जमली आहे आणि त्यातल्या त्यात इथे तरुण वर्ग जास्त दिसत आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला नक्कीच कळेल की कल्याण ग्रामीणमधलं एक उभरतं नेतृत्व जे समाजासाठी, जे इतर विकासासाठी लोकांना गरजेचं आहे, असं नेतृत्व तकदीर काळण साहेब यांचं आमच्या कल्याण ग्रामीणमधून आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आम्ही त्यांचे एक जिवलग मित्र म्हणून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो की या कल्याण ग्रामीणला कार्य करणाऱ्या नगरसेवकाची गरज आहे. तर येणाऱ्या भविष्यात त्यांना आम्ही एक नगरसेवक पदावर बघायची आमची इच्छा आहे, कारण या जनतेला अशा जनसेवकाची गरज आहे आणि त्याच्यासाठी त्यांना आमच्याकडनं भरपूर साऱ्या शुभेच्छा. त्यांना ईश्वर निरोगी आरोग्य देव, उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या इच्छाकांक्षा पूर्ण होत यात आमच्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यसम्राट आमदार माननीय श्री राजूदादा पाटील आणि कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनोददादा पाटील यांचे निष्ठावंत शिलेदार माननीय श्री तकदीरजी कालन यांचा आज वाढदिवस निमित्ताने आज आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. खरोखर त्यांना शुभेच्छा देताना खूप आनंद होत आहे की एवढा जनसमुदाय, त्यांचा मित्रपरिवार, त्यांनी केलेल्या कार्याचा जो आढावा घेऊन आज जी जनता इथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे, तोच खरा त्यांच्या कार्याचा एक शुभेच्छा आहे. आणि त्यांच्या कार्यातून, त्यांच्या हातातून घडलेले कार्य म्हणजे नवतरुण मुलांसाठी किंवा जे सेहत बनवण्यासाठी मुलांसाठी, जिमसाठी आताच कार्पेट त्यांनी जिमसाठी दिलेलं आहे. चांगली सेवा त्यांच्या हातून घडलेली आहे. त्यांना परमेश्वर चांगली बुद्धी देवो, चांगलं आरोग्य, निरोगी आरोग्य देवो आणि चांगली राजकारण क्षेत्र त्यांच्या हातातून घडो ही शुभेच्छा. आणि त्यांना वाढदिवसाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून खूप खूप शुभेच्छा.